65% करू शकता की न करू शकता? आज शिक्षणातलं आरक्षण जे आहे हे संपलेलं आहे, नोकऱ्यामधलं आरक्षण संपलेलं आहे, कारण का शिक्षण क्षेत्रातलं खाजगीकरण झालेलं आहे, नोकऱ्यांमधलं कॉन्ट्रॅक्ट वरती त्या ठिकाणी गेलेलं आहे. आता जे आरक्षण राहिलेलं आहे ते ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका इथलंच राहिलेलं आहे. शिक्षणातलं आरक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण हे पुन्हा प्रस्थापित करायचं असेल तर ओबीसीने सत्ता स्वतःच्या हातामध्ये घेतली पाहिजे, हे लक्षात घ्या, तरच इथला बदल होऊ शकतो, नाही तर अजिबात बदल होणार नाही.